नमस्कार, Tasty Bite आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बीट खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे, परंतु बीट म्हटलं की सर्वजण नाक मुरडतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाण्याचा खूप कंटाळा करतात. त्यासाठी आज इथे बीटाची अशी कोशिंबीर बनवली आहे की लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. चला तर सुरू करूया. त्यासाठी इथे आपण दोन बीट घेतलेले आहेत. त्याची साल काढायची आणि खिसणीवर खिसायचं किंवा बारीक तुकडे केले तरी चालतील. आणि यामध्ये लागेल आपल्याला एक गाजर, एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि थोडं सुकं खोबरं घ्यायचं. आता हे सर्व तेलावर अगदी एक चमचाच तेल टाकायचं आणि त्यावर सर्व परतून घ्यायचं. त्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा घालायचं. हवं तर लाल मिरचीसुद्धा घालू शकता. आता सुकं खोबरंसुद्धा यामध्ये घालून झालेलं आहे. थोडं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये खिसून घेतलेलं बीट घालायचं आणि ते सुद्धा थोडं परतून घ्यायचं. अगदी एक दोन मिनिटच परतायचं. आता त्यावरती चवीनुसार मीठ घालायचं. आता गॅस बंद केलेला आहे. आपलं भांडं गरम असल्यामुळे हे बीट त्यावरच चांगलं गरम होईल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता भांडं गरम असल्यामुळे आपलं बीट त्यावरच चांगलं गरम झालेलं आहे. आता या बीटाच्या किसामध्येच आपण कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. गार झालेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक करून झालेलं आहे. आता या चटणीवरती आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत. तसेच जिरे, मोहरी आणि कढीलिंबाची पाने घ्यायची आणि थोडा हिंगसुद्धा घ्यायचा. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं. हिंग आणि कढीपत्ता नंतर घालायचा, कारण कढीपत्ता करपतो. आता तडका तयार झालेला आहे. जे वाटण तयार केलं होतं त्याचे दोन भाग करायचे. एका भागामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे, त्यावरती कोथिंबीर घालायची. मीठ व्यवस्थित आहे का ते बघायचं, नसेल तर टाकून घ्यायचं थोडं आणि एकत्र करायचं आणि त्यावरती तयार केलेला तडका घालायचा. डाळीचा तडका तुम्ही आधी बारीक करताना सुद्धा घालू शकता. नंतर जिरे, मोहरी आणि कढीलिंबाची पानेच घालायची. झाली लिंबू घातलेली कोशिंबीर. आता दुसऱ्या भागामध्ये आपण कोशिंबीर घातलेली आहे, त्यावरती दही घालायचं. दही फार आंबट नको आणि एकत्र करायचं आणि तयार केलेला तडका घालायचा. अशा प्रकारे स्वादिष्ट अशा दोन कोशिंबीर तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबू घाला, नाही तर दही घाला. दही किंवा लिंबू काही घातलं तरी ही चवीला फार उत्तम लागते. गरमागरम भातावर तुम्ही ही कोशिंबीर घेऊन खाऊ शकता. अशा प्रकारे आपली बीटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.